मित्रांनो, काल जरांगे पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकं मराठा समाजानं कोणती भूमिका घ्यायची यासाठी एक बैठक बोलावली होती. या बैठकीला जवळपास सभेचंच रूप आलं आणि यामध्ये जरांगे पाटील यांनी अशी भूमिका मांडली की प्रत्येक मतदारसंघामध्ये एकच उमेदवार द्यायचा, जास्तीत जास्त मराठा समाजानं उमेदवार भरवू नयेत. असं जर झालं तर मराठा समाजाच्या मतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फूट पडेल आणि त्यामुळं आपली नेमकी ताकद काय आहे, त्या मतदारसंघामध्ये आपण निकाल फिरवू शकतो का, याचा काहीही अंदाज लागणार नाही. परंतु हे करत असतानाच जरांगे पाटील यांनी आपण मात्र यामध्ये फार लक्ष घालणार नाही, उमेदवार देखील ठरवणार नाही असं त्यांनी म्हटलं. परंतु त्यांच्या या भूमिकेमुळे एकूण जवळपास सहा जागांचे निकाल बदलू शकतात, सहा खासदार हे अडचणीत येऊ शकतात. नेमके या जागा आणि उमेदवार कोण आहेत, चला पाहूया. यामध्ये अर्थात पहिलं नाव आहे बीड लोकसभेमधील पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटाकडून अजूनही उमेदवार दिलेला नाहीये. परंतु या मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी शरद पवार हे मराठा कार्ड वापरून बजरंग सोनावणे यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी जर का जरांगे पाटील यांनी मराठा उमेदवार दिला तर कदाचित बजरंग सोनावणे यांच्या अडचणी या वाढू शकतात. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे पाटील हे खासदार आहेत. ते आता जवळपास पाच सहाव्यांदा या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहेत. परंतु या ठिकाणी जर जरांगे पाटील यांनी मराठा उमेदवार दिला तर दानवे पाटील यांच्या अडचणी वाढू शकतात. विरोधकांनी अजूनही उमेदवार ठरवला नाहीये. ठाकरे गटाकडून कदाचित लाखे पाटील हे उमेदवार असतील असेही बोललं जात आहे. परंतु या ठिकाणी जर जरांगे पाटील आणि आंबेडकर यांनी मिळून एक उमेदवार जर दिला तर भारतीय जनता पक्षाच्या रावसाहेब दानवे पाटील यांची सीट धोक्यात येऊ शकते अशी चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. कारण की रावसाहेब दानवे पाटील हे सातत्याने वीस ते पंचवीस वर्ष मराठा समाजाच्या मतावर निवडून येत होते. कारण या मतदारसंघामध्ये तीस ते बत्तीस टक्के मराठा मतं आहेत, त्यामुळे या ठिकाणी त्यांची सीट ही धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव. धाराशिवमधून ठाकरे गटानं ओमराजे निंबाळकर हेच उमेदवार ठेवले आहेत, तर त्यांच्या विरोधात कदाचित तानाजीराव सावंत या आखाड्यात उतरण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी जर तानाजीराव सावंत या आखाड्यात उतरले तर ठाकरे गटाचे ओमराजे यांना फायदा होण्याची शक्यता आहे. कारण सर्वच उमेदवार मराठा असतील तर ज्या पक्षाची जास्त हवा त्यांचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. ओमराजे यांची लोकप्रियता काही अंशी वाढलेली आहे. त्यातच मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी त्यांनी संसदेमध्ये देखील भूमिका घेतली होती, याचा त्यांना फायदा होण्याची या लोकसभा मतदारसंघामध्ये दाट शक्यता आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे नाशिक लोकसभा. नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे मराठा उमेदवार आहेत, त्यांना अजूनही तिकीट फायनल झालेलं नाही आहे. परंतु या मतदारसंघामध्ये जरांगे पाटील विरुद्ध भुजबळ असा सामना कित्येक वेळेस आपण बघितलेला आहे. या ठिकाणी जर भुजबळ हे जर विरोधकाकडून मैदानात उतरले आणि जर हेमंत गोडसे हे जर मैदानामध्ये उतरले तर ठाकरे गटाकडून जे उमेदवार विजय करंजकर आहेत ते सुद्धा मराठाच आहेत. त्यामुळं या ठिकाणी जरांगे पाटील इफेक्टमुळं कदाचित जर विरोधकाकडून भुजबळ उतरले तर मराठा मतामध्ये मोठ्या प्रमाणात विभाजन होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवार अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी नेमकं आता महायुती कोण उमेदवार देते, भुजबळ मैदानात उतरतात का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी जरांगे इफेक्ट काम करू शकतो तो म्हणजे परभणी. परभणीत राजेश विटेकर हे इच्छुक आहेत, परंतु आता जानकर हे भाजपबरोबर गेल्यानं जानकर परभणीतून लोकसभा लढवतील हे जवळपास फिक्स आहे आणि जानकर हे कमळ या चिन्हावरच निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार संजय जाधव यांनाच मैदानामध्ये उतरवलं गेलं. या ठिकाणी ठाकरे गट याचा फायदा होण्याची दाट शक्यता आहे, कारण जानकर यांचं फार काही त्या ठिकाणी वजन नाही आहे, केवळ गंगाखेडच्या आमदारांच्या जीवावर ते या ठिकाणी मैदानामध्ये उतरले आहेत. परंतु जर जरांगे पाटील यांनी सुद्धा मराठाच उमेदवार उतरला तर ठाकरे गटाची अडचण होऊ शकते, कारण या ठिकाणी ठाकरे गटाचा मराठा उमेदवार, जरांगे पाटलाचा मराठा उमेदवार असं मराठा मतामध्ये विभाजन करायचं आणि जानकर जे धनगर समाजाचे आहेत त्यांना या ठिकाणी वाट मोकळी करून देण्याचा भाजपचा प्लॅन आहे. त्यामुळं या लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे यांची नेमकी किती हवा आहे, ठाकरेविषयी किती सहानुभूती आहे, या यावरच परभणीचा निकाल हा लागू शकतो. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.